Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार.
शेतकऱ्यांची जवळपास दीड कोटीची फसवणूक. व्यापाऱ्यांकडून भात खरेदीत शेतकऱ्यांची होणारी फसवणूक बंद व्हावी यासाठी शासनाने आदिवासी विकास महामंडळामार्फत भात खरेदी सुरू केली आहे. मात्र या केंद्रातील अधिकारी कर्मचारी हे शेतकऱ्यांची फसवणूक करत असल्याचा प्रकार उघड झालाय. दोन हजार तेवीस ते चोवीस या वर्षात शहापूर तालुक्यातील शंभरहून अधिक शेतकऱ्यांची जवळपास दीड कोटींची फसवणूक झाली आहे. भात खरेदीत घपला करणाऱ्या चरीव केंद्रातील केंद्रप्रमुख हेमंत शिंदे यांच्या विरोधात किन्हवली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. यामध्ये किमान शंभर शेतकऱ्यांना चुना लावलाय.
Paras mobile accessories and electronics. Mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.